कृष्णेच्या पाण्यानं माणगंगा खळाखळा वाहू लागली आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर मात्र समाधानाचं भाव उमटलं. एकूणच आमदार jaykumargore यांच्या प्रयत्नामुळे माणगंगा नदी भरून पूर्णपणे वाहू.
बिदालमध्ये जिहे कठापूर योजनेच्या पाण्याचे पूजन मोठ्या उत्साहात. माणगंगा प्रवाहित झाल्यानं शेतकरी आनंदला. आगामी निवडणुकीत आमदार jaykumargore यांनाच परत आमदार करण्याचा लोकांमधून निर्धार. पाहूया सविस्तर बातमी. नेर धरणातून जिहे कठापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. धरण पूर्ण भरल्यानंतर शुक्रवारी आमदार jaykumargore यांच्या हस्ते आंधळी धरणावर पाणीपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. त्यानंतर आमदार jaykumargore यांनी नदीकाठच्या गावांमध्ये पाणीपूजन करण्याचं आवाहन उपस्थित संबंधित गावच्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना केलं होतं. त्यानुसार बिदाल तालुका माण येथे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात माता भगिनींनी पूजन केलं. दुष्काळी भागात पाणी आल्यानं सर्वसामान्य शेतकरी आता बागायतदार शेतकरी होणार आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करणाऱ्या लोकांना आमदार गोरे यांच्यामुळेच पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध झालं आहे. आम्ही त्यांच्यासोबत ठामपणे उभं राहणार असल्याचं मत शेतकऱ्यांनी आणि उपस्थित नागरिकांनी व्यक्त केलं.
त्यामुळे आम्ही खूप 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 आनंदित आहे.
त्याआधी कोणती पिकं वगैरे घेत होता?
याच्या अगोदर आमच्याकडे काय बाजरी, ज्वारी, पण आता ऊसाशिवाय दुसरं काय पिकणार नाही, ऊसच होणार.
बागा वगैरे करणार का डाळिंब वगैरे?
बागा, डाळिंब, बाग हे भरपूर प्रमाणात होणार.
काय वाटतं आता, एकूण आमदारांनी आता पाणी सोडलं, त्याच्यानंतर आता येणाऱ्या विधानसभेला तुम्ही कोणाला निवडून देणार?
बर. आमदारलाच जरा jaykumargore यांना.
बाळासाहेब जगदाळे, बिदाल. पाणी आलं म्हणजे इतका आनंद मोठा झालाय की ते गगनात मावत नाही असा आनंद. कारण आम्ही 9-9 वर्ष नदीला पाणी नव्हतं, 9 वर्ष लगातार. आणि आता ही 4 महिने तर पाणी चालू झालंच काय पण 8 महिने आमदार म्हणतात होणार आहे. म्हणजे ही इतका आम्हाला आनंद आहे ते बोलायचं काम नाही, इतका आनंद मोठा आहे. आता ऊसाचं क्षेत्र वाढणार आमचं,
पिकात काय फरक पडेल? काय वाटतं?
प्रत्येक ऊस होणार ना, ऊस होणार, बागा होणार, पाणीच पुरत नाही त्या कांद्याला, गेल्या वर्षी पूर्ण नाही पाणी, असं आहे ना.
सतीश किसन ढोक, मुक्काम पोस्ट बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा. खरं हे जर पाणी बघितलं तर आज एवढा मोठा आनंद होतोय की स्वप्नात नसणारं आता प्रत्यक्ष स्वप्नात दिसतंय पाणी आलेलं. हे काही लोकांचं असं मत होतं की माण तालुक्याला पाणीच मिळू शकत नव्हतं, परंतु हे जे आमदार आहेत जयकुमार भाऊ यांच्यामुळे हे सर्व शक्य झालं आणि ह्या पाण्यामुळे अख्खा माण तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे.
अहो, शिरीष गांधी, शिरीष गांधी, कंपोस्ट बिदाल. पाणी आमच्या नदीला आले, फार छान झाले. आमदारांनी फार मोठे सहकार्य केले. आतापर्यंत आम्ही पाण्याचीच वाट बघत होतो आणि आता पाणी आल्यामुळे आता ऊसाचीच मागणी होणार. सरकारने ही सहकार्य केलं पाहिजे ही आमची इच्छा आहे.
हा, आमदाराला आमदारांनीच केले.
नमस्कार, मी अनिता अंबीराव जगदाळे. या ठिकाणी मी एक माहेरवाशीण म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्तानं आलेली आहे आणि या ठिकाणी मला खूप छान आनंद वाटतोय की गेल्या 20 वर्षानंतर जवळजवळ 2 तप पूर्ण होत आली. एवढ्या वर्षानंतर आमचं बालपणीचं जसं पाणीदार बिदाल होतं असं आम्हाला पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात आनंदाचा भाग म्हणजे या ठिकाणी भाऊंनी खऱ्या प्रकारे आम्हाला ही ओवाळणी दिली असं मला वाटतं आणि आम्ही नक्की भाऊंना साथ देऊ.
नमस्कार, मी विजया बाबुराव बोराटे, मी बिदलगावचीच रहिवासी आहे. आतापर्यंत खूप दुष्काळ बघितला आम्ही, पण आता या रक्षाबंधनच्या निमित्ताने आम्हाला जया भाऊंनी पाणी देऊन भाऊबीजीच्या एक प्रकारे रक्षाबंधनची भेटच दिली आहे. आम्हाला डोक्यावरून पाणी आणायला लागायचं, आता ते आमचं संपलेलं आहे दुष्काळ.
त्यामुळे महिलांचं बरंचसं कष्ट कमी होणार आहे, कारण महिलांना खूप लांबून पाणी आणायला लागायचं. त्यानंतर असं प्रत्येक काम पाण्याची म्हणलं तर ते महिलांनाच करावे लागतात. त्यामुळे महिलांना खूप महिला समाधानी आहेत आणि या पाण्यामुळे आमचं बिदाल गाव म्हणजे खूप सुजलाम सुफलाम होणार आहे. मग वेगवेगळी पिकं घेता येणार आहेत.
छाया गोरखनाथ बोराटे. जयाभाऊंनी भरपूर आम्हाला म्हणजे भरपूर अति श्रम घेऊन त्यांनी आम्हाला पाणी आले माणगंगेला आणि भरपूर त्यांनी प्रयत्न केले ह्या माणगंगेला पाणी येण्यासाठी. आणि दुष्काळ भरपूर दिवसापासून दुष्काळ हा भरपूर होता, पण त्या दुष्काळाला त्यांनी हे केलं आणि पाणी आलं माणगंगेला.
शासनानं तुम्हाला लाडकी बहीण योजनेत 1,500-1,500 रुपये दिले. आता जयाभाऊंनी पण आता हे पाणी दिलं तुम्हाला.
हा.
आता तुम्ही परत एकदा जयाभाऊंना आमदार करणार?
हो, करणार नक्की. त्यांनी एवढं हे आमच्यासाठी एवढं त्यांनी केलंय म्हटल्यावर आम्ही करणारच ना.
सरस्वती महादेव तपकिरे, मी बिदाल गावाचीच नागरिक आहे. आपल्या गावामधला जवळजवळ शेकडो वर्षाचा दुष्काळ आता हटलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण आपली कृष्णामाई ही आपल्या माणगंगेच्या भेटीला आली आहे. आणि सगळ्यात महत्वाची पर्वणी म्हणजे या गावाला खूप वर्षाचा दुष्काळ होता आणि तो हटला गेलाय. आपल्या आमदार जयाभाऊंच्या ह्या अथक प्रयत्नामुळं हे पाणी कृष्णाबाईचं आपल्या माणगंगेला मिळालेलं आहे आणि बारमाही आता ही नदी वाहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो शेतकरी आतापर्यंत गरीब होता, म्हणजे गरीब घराण्यात म्हणजे वावर करत होता, तर तो आता श्रीमंतीत राहणार आहे, श्रीमंतीत वावर करणार आहे. कारण हे पाणी आपल्याला मिळत नव्हतं, ते आपल्या हक्काचं पाणी आपल्याला आपल्या जयाभाऊंनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व बिदालकर अतिशय आनंदी आहोत आणि या सर्व महिला अतिशय आनंदी आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचे शतशः आभार जेवढे मानावे जयाभाऊंचे तेवढे कमी आहेत. त्यांचे खूप आम्ही आभारी आहोत.
बाबा गाडगे, राहणार बिदाल.
तालुका जिल्हा सातारा. आज 40-50 वर्षापासून पाण्यासाठी माण तालुका, माण खटाव हा दुष्काळी तालुका सारखा ज्याही पुढारी त्याच्या मागे जात होता पाण्यासाठी, परंतु ही कुणीही प्रश्न सोडून नाही. तरी एक माण तालुक्याला जिवंत हिराने चालता बोलता प्रकाश पडणारा हिरा आमदार jaykumargore आम्हाला मिळाले. त्याच्या माध्यमातून जयभाऊचं एकच धोरण होतं की मानची जमीन, मानची भूमी सर्व सुजलम सुफलम पाण्याने अगदी वलीगार करीन. ही त्यांनी स्वप्न पूर्ण केलेलं आहे. कृष्णेचं पाणी माणमध्ये सोडलेलं आहे. त्याच्यानंतर अनेक गावाचा प्रश्न हाती घेतलेला आहे. jaykumargore सारखा महाराष्ट्राच्या शासनाच्या दरबारात असा आमदार विकासाचा मिळणार नाही आणि मानची जनता आहे जयभाऊच्या पाठीमागे खंबीरपणे आहे. त्याच्यामध्ये अनेक पुढाऱ्यांनी जयभाऊला राजकारणातून संपण्याचा कट केला, परंतु जयभाऊ हा संपणारा हा जनतेचा नेता आहे, जनतेचा लाडका आमदार आहे. तो कधी या भविष्यात माण खटावचा कारखाने धोरण पेटवल्याशिवाय आता थांबणार नाही. MIDCचा प्रकल्प हाती घेतला. 40 गावामध्ये पाईपलाईन पाणी नेण्याचा आणि माण तालुका संपूर्ण जंगल करण्याचा आमदार महाराष्ट्राच्या यादीमध्ये सापडून मिळणार नाही. त्यांना अनेक विरोधक त्यांना खर्च करण्याचं काम करीत आहेत, परंतु जयभाऊ हा स्वतःच्या बुद्धीचा, स्वतःच्या अकलाचा आणि स्वतःच्या हिमतीचा पोलादी पुरुष हा आमदार आम्हाला मान आणि खटावला मिळाले. ही सगळी जनता ही जयभाऊच्या मागे आहे. जातीपातीचं राजकारण करते जयभाऊच्या मागे सामान्य आणि सामान्य जनता खंबीरपणे उभी आहे. jaykumargore ह्या 2024 ला अगदी 100% आमदार होणार आहे.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.